नाशिक ब्रेकिंग. भारत पाकिस्तान सामन्याविरोधात मनसेचं आंदोलन. मनसेच्या कार्यकर्त्यांकडून टीव्ही फोड आंदोलन. टीव्ही फोडून सरकारचा केला निषेध. मनसेच्या कार्यकर्त्यांकडून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा. मनसेच्या वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष निलेश सहाणे यांच्या नेतृत्वात आंदोलन.
क्रिकेट सामन्याचा भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा जागे व्हा, जागे व्हा.
निषेध असो. निषेध असो. भारत सरकार जागे व्हा.
पाकिस्तान मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सरकार जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा.
भारत सरकार जागे व्हा.
भारत माता की, भारत माता की. मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की, भारत माता की. मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद. जागे व्हा, जागे व्हा. भारत जागे व्हा, जागे व्हा.
भारत सरकार जागे व्हा.
आज होणाऱ्या भारत पाकिस्तान जो दुबई येथे सामना होत आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण की आताच काही चार पाच महिन्या अगोदर झालेल्या जुलै महिन्यात काश्मीर येथे आज आमच्या बहिणींचं सिंदूर पुसलं गेलं. इथं मोठा गाजावाजा करण्यात आला का भारत पाकिस्तान युद्ध होणार. या युद्ध हो- खोर या पाकिस्तानचा आम्ही जाहीर निषेध करतो. अशी मॅच काय आजच नाही, जसं बाळासाहेब ठाकरेंनी काही वर्षापूर्वी सांगितलं होतं, इथं मॅच झाली तर पूर्ण वानखेडे स्टेडियम आम्ही खोदून टाकू, तसंच आज आम्ही या स- भारत भारत आपलं भारतीय जनता पक्ष व मोदी साहेबांना जाहीर इशारा देतो का इथून पुढे पाकिस्तान बरोबर कोणत्याही संबंध नको. जसे तुम्ही म्हणता ना की आपला दुश्मन आहे, या दुश्मनला दुश्मनच राहू द्या, यांना दोस्त नका करू. भारत पाकिस्तान मॅच झालीच नाही पाहिजे. भारत माता की, भारत माता की
जय. जय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो. राज साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
अरे अमित साहेब आगे बढ़ो.
तुम्हारे साथ.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
विजय असो.